तणनाशक फवारणी कधी करावी, किती दिवसांनी करावी, औषध कोणते वापरावे, औषधाचे प्रमाण किती असावे, तणनाशक फवारणी पाणी भरून करावी का पाणी भरायच्या अगोदर करावी, हे सर्व काही प्रश्नावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कांदा पिकाला तणनाशकाची फवारणी कधी करावी व किती दिवसांनी करावी? आपल्या कांदा पीक लागवडीपासून अठरा ते पंचवीस दिवसाच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला कांदा पिकाला तणनाशकाची फवारणी इथं घेणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या अवस्थेमध्ये फवारणी घेतल्यास आपल्याला चांगले चांगले रिझल्ट पाहायला भेटतात. आता मित्रांनो, औषध कोणते वापरावे? मित्रांनो, कांदा पिकाला तणनाशकामध्ये विविध प्रकारचे कंपन्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जसे की गोल्ड टर्का सुपर आहे, ए जी एल गॅलिगन आहे, धानुका कंपनीचं वन किल आहे. परंतु मित्रांनो, काही तणनाशक फास्ट काम करतात, काही तणनाशक हळू काम करतात. फास्ट काम करणाऱ्यामध्ये गोल आणि टर्का सुपर आहे आणि हळू काम करणाऱ्यामध्ये एजेल आणि गॅलिगन आहे. मित्रांनो, औषधाचे प्रमाण तरी किती असावे? आपण तणनाशक फवारणीमध्ये गोल वापरू शकता दहा ते बारा मिली व टर्का सुपर वापरू शकता अठरा ते वीस मिली प्रति वीस लिटर पंपासाठी. आता मित्रांनो, तणनाशक फवारणी पाणी भरून करावी की पाणी भरायच्या अगोदर करावी? मित्रांनो, दोन्ही अवस्थेमध्ये फवारणीचा चांगला रिझल्ट भेटतो, परंतु पाणी भरायच्या अगोदर केली आणि मागून पाणी सोडले तर आपल्याला चांगला चांगला रिझल्ट पाहायला भेटतो. कारण का मित्रांनो, पुढं कोरडा असल्यामुळे आपल्याला सविस्तर अशी फवारणी घेतले जाते आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला पाहायला भेटतो. तर मित्रांनो, जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा का आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचा ध्यान. जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.